रावेर मतदारसंघ, रावेर मतदारसंघामध्ये यावेळेस रक्षा निखिल खडसे या BJPच्या उमेदवार असून श्रीराम पाटील हे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत. आणि यावेळेस ही अतिशय अटीतटीची आणि महत्त्वाची लढत महाराष्ट्रामध्ये होत आहे. आता येथे जवळजवळ 60च्या आसपास, 60%च्या आसपास मतदान झालेलं आहे. परंतु निकाल कसा लागणार तर हे अद्यापर्यंत कुणालाही सांगता येणार नाही. परंतु निकाल एक चमत्कारिक लागण्याची शक्यता येथे फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त एक लाईक करा, शेअर करा आणि मला सांगा कॉमेंट करून की कोण निवडून येईल ते. आता या मतदारसंघामध्ये आमदारांनी काय काय काम केलं आणि कशा पद्धतीचं काम केलं ते तुम्हाला सांगता येईल. या मतदारसंघातील चोपड्याचे आमदार लताबाई सोनवणे, रावेरचे शिरीष चौधरी, भुसावळचे संजय सावकारे, जामनेरचे गिरीश महाजन, मुक्ताईनगरचे चंद्रकांत पाटील आणि मलकापूर बुलढाण्याचे राजेश एकांडे या खासदारांनी कशा पद्धतीने आणि कोणासाठी किती काम केलं ते यावेळेस आपल्याला समजणार आहेत. आणि रक्षा निखिल खडसे आणि श्रीराम पाटील याची जोरदार चुरशीचा सामना यामध्ये होत आहे. आता या मतदारसंघामध्ये नवीनच मतदारसंघ 2009ला हा मतदारसंघ अस्तित्वात आला. तर यामध्ये 2009ला हरिभाऊ जावळे हे खासदार म्हणून निवडून आले होते आणि 2014, 2000 आणि 19ला रक्षा खडसे या सलग दोन वेळा निवडून येऊन सध्या हॅटट्रिक करण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. आता येथे या मतदारसंघात गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांचं वैर सर्व ज्ञात असंच आहेत. आता एकनाथ खडसे यांची भूमिका या मतदारसंघामध्ये अतिशय महत्त्वाची आहे. अर्थात एकनाथ खडसे यांच्या सुनबाई असल्यामुळं त्यांना एकनाथ खडसे निश्चितच पाठिंबा देतील, हा एक महत्त्वाचा भाग येतो. पण एकनाथ खडसे यांनी एक महत्त्वाचं वाक्य उच्चारलं आहे की मला तुरुंगात जाण्याचा काही धाक नाही आहे. माझ्यावर जो गुन्हा आहे भोसरीमधला जावायला इस्टेट दिल्या संदर्भामध्ये, त्यामध्ये मला परमनंट जामीन मिळाला आहे आणि परमनंट जामीन मिळाल्यानंतर जेव्हा केस चालेल आणि केसचा निकाल लागेल त्यानंतरच मला जर शिक्षा झाली तर मी आत जाऊ शकतो आणि समजा शिक्षा झाली नाही तर मग मला काय होणार नाही, पण तोपर्यंत मला अटक होऊ शकत नाही आहे, असं सांगितलं. तर गिरीश महाजन यांनी त्यावर काही व्यवस्थित अशी प्रतिक्रिया दिलेली नाही आहे की कशा पद्धतीचं काय होईल किंवा हे निखिल आपले रक्षा निखिल खडसे यांच्या मतदानावर याचा काय परिणाम होईल हे काही माहीत नाही, परंतु या दोघांची ही तुल्यबळ लढत आहेत. आता श्रीराम पाटील हे मध्यंतरी डॉक हार्सच्या दृष्टिकोनातून जर समजा खूप प्रयत्न केला गेला, मतदारावर विभिन्न विभिन्न प्रकारचे आश्वासनं किंवा काही खैरातीचा जर वर्षाव झाला असेल तर कदाचित निकाल वेगळा लागू शकतो किंवा आश्चर्यकारक लागू शकतो. हा मतदारसंघ केळी हा उत्पादन शेतकऱ्याचा, केळीचा मिळणारा भाव, त्या केळीच्या पीक विम्याचा भाव म्हणजे केळी आणि केळी प्रक्रिया उद्योग या संदर्भामध्ये देखील शेतकरी या कशा खासदार चांगले कायदे करतील किंवा या शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळेल यासाठी प्रयत्नशील राहतील या आशेवर या शेतकऱ्यांनी मतदान केलेलं आहे. आता येथे हे खासदार निवडून गेल्यानंतर प्रत्यक्षात शेतकऱ्यांसाठी काहीही करत नाहीत असा एक अनुभव आलेला आहे. कारण केळी प्रक्रिया उद्योग हा तर अद्यापर्यंत झालेलाच नाही. केळीपासून चिप्स बनवता येतात, केळीपासून विविध प्रकारचे खाद्यपदार्थ बनवता येतात. ते बनवण्यासाठी जर उद्योग झाला तर संपूर्ण जगभरामध्ये केळी निर्यात करण्याचा प्रश्न उरणार नाही आणि जे उत्पादन आहेत ते संपूर्ण जगामध्ये लोकांना आवडतील असाच प्रकार आहे. सध्या काही बटाटा चिप्स आहेत, पण बटाट्यापेक्षाही केळीचे चिप्स हे आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक व व्यवस्थितपणे आधी डॉक्टरसुद्धा सांगतात की एक सफरचंद खाल्लं तर तो माणूस आरोग्यवान राहू शकतो. पण त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट दुसरी एक सांगितली गेली की जर माणसाने दररोज 2 केळी जर खाल्ल्या तर तो माणूस प्रोटीन, त्याच्यानंतर त्याच्यामधले प्रथिनं किंवा इतर काही ज्या बाबी असतील त्या सगळे घटक पदार्थ आपल्या जीवनाला आवश्यक असतात. फक्त 2 केळी जरी खाल्या तरी चालतं. आणि एका महाराजांनी सुद्धा अशाच पद्धतीने सांगितलं आहे की माझा आहार असतो तो मी रोज 2 केळी खातो आणि त्यामधून माझा आहार होतो, तर प्रकृती ठणठणीत राहते. तर त्यासाठी केळी प्रक्रिया उद्योग हा या भागामध्ये भरपूर उत्पादन असल्यामुळे तयार करणं हे खासदारांचं सगळ्यात महत्त्वाचं कर्तव्य आहे आणि ते त्यांनी केलं गेलं पाहिजेत. आता दुसरा प्रश्न आहे कापसाचा. कापूस लोक MPमध्ये घेऊन जातात, कोण गुजरातमध्ये घेऊन जाते, कोण कुठं कुठं गाड्या घेऊन भरून जातात, टोल नाक्यावर अडवतात, सीमा नाक्यावरले शेतकऱ्यांना अडवतात. म्हणजे शेतकऱ्यांची जी अडवणुकीची प्रक्रिया असते ती फार मोठ्या प्रमाणात असते. आणि मध्य प्रदेशामध्ये कापसाला समजा 5,000 भाव असला तर महाराष्ट्रात 4,000च आहे, म्हणजे हाही एक भावाचं मोठं अंतर आहे. त्यामुळं संपूर्ण देशामध्ये एका उत्पादनाला सारखाच भाव मिळाला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांना भाव बांधून दिले पाहिजे, हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
आता हे लोक फक्त मतदाराचा विचार करतात, मतदान कोण करेन आपल्याला. तर मतदानाला या भागामध्ये लेवा पाटील या मतदारांची संख्या खूप मोठी आहे आणि या समाजाची एकत्रित मतं जर समजा श्रीराम पाटलाला पडली तर ते निवडून येऊ शकतात आणि ते रक्षा खडसे यांना पडली तर ते निवडून येऊ शकतात. म्हणजे या लेवा पाटील हा विजयासाठी एक महत्त्वाचा फॅक्टर ठरू शकतो. आता या मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न आहे. खेडोपाडी पाणी किंवा पाण्याच्या टाक्या बांधून घरोघरी खेड्यामध्ये सुद्धा नळाने पाणी पुरवठा करण्याच्या ज्या योजना आहेत त्या अद्याप राबवल्या गेलेल्या नाही आहेत. काही खेडी अद्यापही पाण्यावरतून अशीच तडफडत आहेत. लोकांना बाहेरून टँकरचं पाणी आणावं लागतं, विहिरीचं पाणी बाहेरून डोक्यावरून मैलोन मैल जाऊन आणावं लागतं. तरी तो एक महत्त्वाचा प्रश्न ह्या खासदारकाने आज इतके इतके खासदार झाले तरी त्या खासदारांनी अद्यापपर्यंत सोडवलेला नाही आहे. कापसाचा भावाचा प्रश्न त्याच पद्धतीचा महत्त्वाचा आहे की ज्यावेळेस उत्पादन निर्माण होतं त्यावेळेस कापसाचे भाव पडतात आणि शेतकऱ्याकडचा कापूस संपला की लगेच भाव वाढतात. म्हणजे हा एक भाग त्यामध्ये एक महत्त्वाचा आहे. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या खेड्यापाड्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्या योजना पंतप्रधानाच्या असोत, मुख्यमंत्र्याच्या असोत, महाराष्ट्र शासनाच्या असोत, केंद्र शासनाच्या असोत, परंतु सर्वसामान्य गरीब माणसातील वयोवृद्ध पेन्शन योजना किंवा रोजगार योजना किंवा निराधार अनुदान योजना किंवा एकंदरीत गृहकुल योजना, घरकुल योजना, अशा खूप योजना आहेत त्या लोकांना मिळाल्या पाहिजेत. तहसीलदाराकडे जाऊन किंवा तसे आदेश काढून संसद सदस्याने त्याची माहिती मागवली पाहिजे आणि त्यामध्ये एक त्यांच्या पेन्शनमध्ये एक भरघोस वाढही केली गेली पाहिजेत. आणि हा एक महत्त्वाच्या गोष्ट असल्यामुळं हा एक महत्त्वाचा प्रश्न. त्यानंतर ग्रामीण भागामध्ये रस्त्याचा फार मोठा प्रश्न आहे. रस्ते हे ग्रामीण भागाला एक व्यवस्थितपणे काही जोडले जात नाहीत आणि आहे तर खडबडीत रस्ते, त्यानंतर खड्ड्याचे रस्ते, चिखलात पावसामुळं ह्या रस्त्यांची अशी दानादान होते, दरवर्षी रस्ता जातो वाहून. तर ह्या रस्त्यासाठी पक्के सिमेंट कॉन्क्रीटचे जर रस्ते समजा केले आणि ते पण दोन प्रकारात केले, ते रस्ते अरुंद न करता किमान एक 12 ते 15 फुटाचे जर केले की दोन गाड्या एकमेकात जाऊ शकतील, क्रॉस करू शकतील, तर तो एक फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो, रस्त्याचा एक प्रश्न सुटू शकतो. आता केळी निर्यातीचा एक प्रश्न आहे, केळीच्या प्रक्रिया उद्योगाचा प्रश्न आहे. त्यानंतर या भागामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. तर हे सगळे प्रश्न एक चांगल्या पद्धतीचा अभ्यास करून जर सोडवले किंवा त्यावर एक टप्प्याटप्प्याने 5 वर्षामध्ये या भागाचा विकास केला तर अभ्यास करून तर तो विकास होऊ शकतो. अन्यथा खासदार हे एकदा यामध्ये गेल्यानंतर भेटतच नाहीत. खासदार एकदा गेले दिल्लीला की ते घर ते दिल्ली, दिल्ली ते घर, आणि आपले जे काय 5-25 चमचे मंडळी असतात किंवा ते जवळचे मंडळी असतात त्यांना चमचे म्हणतात कोणी. मध्यंतरी म्हणत होते इंदिरा गांधीला किचन कॅबिनेट म्हणत होते त्याला, की हे 4-5 लोकच निर्णय घ्यायचे. तसं न करता खासदाराने प्रत्येक तालुक्यात जाऊन साधारण एक महिन्याला किंवा 2 महिन्यातून एक संपूर्ण जी गावं काय 500-600 गावं असतील तर 2 महिन्यामध्ये रोज एका गावाला जाऊन मध्यंतरी तर 3 महिन्यामध्ये किंवा 6 महिन्यातून जरी एकदा खासदार जरी मतदारसंघामध्ये आला आणि प्रत्येक गावामध्ये आणि त्यांनी त्या गावाचे प्रश्न सगळ्या लोकांना एकत्र बोलावून ग्रामसभा घेऊन जर ते प्रश्न व्यवस्थित केले आणि त्यामध्ये संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केले तर बरेचसे काही प्रश्न सुटू शकतात. पण यामध्ये मी असं बघितलं की बहुसंख्य खासदार मौनी आहेत. हे वर गेल्यानंतर लोकसभेत गेल्यानंतर जातात खातात. लोकसभेमध्ये 1 रुपयाला मिष्टान्न जेवण मिळतं भरपूर पेट, 10 पैशाला भरपूर चहा मिळतो, कॉफी मिळते 5 पैशाला, 2 पैशाला बटाटेवडा मिळतो, 3 पैशाला तिथं तुम्हाला सँडविच मिळतं, 5 पैशाला तुम्हाला अल्पोपहार किंवा नाश्ता मिळतो. तेव्हा ही अशा सर्व ह्या खाण्यापिण्याच्या वस्तू ह्या 1 रुपयाच्या आतमध्येच ते सर्व काही मिळतात. 1 रुपयाच्या आतमध्ये तुमचं सगळं भोजन मिळतं. तर तेच भोजन खासदारांना देण्याऐवजी सर्वसामान्य गरीब लोकांना जर दिलं त्याच किमतीमध्ये तर फार मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो किंवा लोकांच्या समस्या सोडू शकतात. त्यांना आर्थिक प्रश्न हा निर्माण जर झाला तर तो सोडव हा. तर अशा पद्धतीचे जे जेवणाचे भाग आहेत की रोजगारांना जे मिळत नाहीत तर ते पदार्थ मिळण्यासाठी काही प्रयत्न केले पाहिजे आणि स्वस्त दरामध्ये. मध्यंतरी शिवभोजन थाळी काढली होती, ती काय 5 रुपयामध्ये व्यवस्थितपणे मिळत होती. तशाच पद्धतीचं फुल जेवण वगैरे 2 रुपयात 5 रुपयात जर मिळालं तर बहुसंख्य लोकांचा प्रश्न सुटू शकेल आणि काही रोजगारांना कामही मिळू शकेल त्यामधून. आता दुसरा एक महत्त्वाचा रोजगाराचा एक प्रश्न आहे. रोजगार इथं ह्या मतदारसंघामध्ये काही उपलब्ध केले गेलेले नाही, पण प्रक्रिया उद्योग किंवा इंडस्ट्रियलिस्ट जे निर्माण केली तर काही रोजगार उपलब्ध होऊ शकतात. आणि ते करण्याच्या दृष्टिकोनातून रोज शिक्षण संस्थाही एक उभारण्या गेल्या पाहिजेत. मध्यंतरी काही शिक्षण संस्था संदर्भामध्ये बरेच काही गोष्टी ऐकायला मिळाल्या की त्या शिक्षण संस्थांमध्ये भ्रष्टाचार किंवा अवाजवी पैसे आणि सगळ्याच या गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत त्या मन विषण्ण करणाऱ्या गोष्टी आहेत शिक्षण क्षेत्रामध्ये पण. पण सर्वांना मोफत पदवीपर्यंत शिक्षण आणि सर्वसामान्य चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे, हा एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आहे आणि तोही केला पाहिजे. म्हणजे या मतदारसंघामध्ये तुम्ही जितकं खोलात जाल तेवढे जास्तीत जास्त प्रश्न आहेत आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी निव्वळ एकनाथ खडसे किंवा गिरीश महाजन हे दोनच नेते आहेत असं नाही, तर त्यांच्याबरोबर अनेक जे कार्यकर्ते आहेत ते उद्या खासदार म्हणून निवडून येऊ शकतात. तर ज्यांनी अभ्यास केला ते खासदार म्हणून निवडून येऊ शकतील, ज्यांनी लोकांशी संपर्क ठेवला ते खासदार म्हणून निवडून येऊ शकतील. तरी या संदर्भामध्ये अनेक समस्या आणि त्या समस्याचे नियमन करण्यासाठी, निरासन करण्यासाठी अभ्यास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आमचा हा ATM news new world channel free subscribe करा आणि शेअर करा. आमचा हा ATM new world channel free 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 subscribe करा आणि शेअर करा आपल्या मित्रमंडळींना. 4 तारखेला तुमच्या इलेक्ट्रॉनिक मतपेट्या उघडणार आहेत आणि तुम्ही केलेल्या कॉमेंटनुसार खरंच तोच उमेदवार निवडून येतो की दुसरा येतो हेही कळणार आहे. आता कोण निवडून येणार हे आम्हालाही कॉमेंटमधून कळतं, तर एक चांगल्या कॉमेंटही करा आणि या चॅनलला परत फ्री सबस्क्रिप्शन करा आणि या मतदारसंघामध्ये 4 तारखेपर्यंत काय घडामोडी घडतात ते बघत राहा. तर या शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या दृष्टिकोनातूनही काही प्रयत्न केले गेले पाहिजे आणि थोडासा अभ्यासही केला पाहिजे. शिक्षण संस्था आहे, रोजगार आहे किंवा इतर सगळ्या महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सोडवले गेले पाहिजेत आणि खासदारांकडे तसा आग्रह धरला तर ते प्रश्न सुटू शकतात.